हॅलो नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की ऐश्वर्याला ते मास्क घातलेला माणूस फोन करून बोलवून घेतो आणि तो म्हणतो की तुला मी तुझ्या बाजूने आहे. तर ती म्हणते की का बरं असं का करता? तेव्हा तो डिवोर्स पेपर देतो जानकीचे आणि ऋषिकेशचे आणि म्हणतो दुश्मन का दुश्मन दोस्त होता है असं म्हणतो आणि ते डिवोर्स पेपरचे कागद ऐश्वर्याच्या हातावर ठेवतो आणि म्हणतो की आता तुझी जिम्मेदारी आहे की जानकी आणि ऋषिकेशचा डिवोर्स कसा घ्यायचा ते. आणि मग इकडे आजी आणि त्या दोघीही बोलत थांबलेल्या असतात की कसं करायचं आणि काय करायचं. तर मग जेवणाच्या टेबलावर सर्वजण जमलेले असतात आणि ऐश्वर्या डिवोर्स पेपर घेऊन येते आणि म्हणते की आता जानकी आणि ऋषिकेश तुम्ही दोघांनीही या डिवोर्स पेपरवर सह्या करा, तेव्हाच मला विश्वास बसेल की तुम्ही माझ्या बाजूने आहात ते. तेव्हा जानकीला ऐश्वर्या म्हणते की जानकी म्हणते की मी डिवोर्स पेपरवर सही करणार नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की तुझं नाटक तर मला माहीतच होतं, तुला काय वाटलं मी येडी आहे, मला सगळं काही कळालं होतं की तू नाटक करत आहेस. असं जेव्हा ऐश्वर्या जानकीला म्हणते तर जानकी तिच्याकडे पाहते आणि ही मग सगळ्यांनाच म्हणते की मला माहिती आहे सर्वजण नाटक करत आहात आणि माझ्या बाजूने जोपर्यंत ह्या डिवोर्स पेपरवर सही होत नाही तोपर्यंत मला विश्वास वाटणार नाही की माझ्या बाजूने कोणी आहे म्हणून. आणि मग ती डिवोर्स पेपर पुढे करते आणि म्हणते की ह्या डिवोर्स पेपरवर सह्या झाल्या तरच आणि तरच मी आणि ऋषिकेश लग्न करणार आहोत असे म्हणते. तेव्हा जानकी तिच्याकडे पाहते आणि म्हणते की हे कधीही शक्य नाही, कारण आमचं दोघांचं एकमेकावर खूप प्रेम आहे आणि आम्ही लग्न डिवोर्स घेणार नाही, मी सही करणार नाही असं जानकी ठामपणे सांगत असते. तर ऐश्वर्यासुद्धा तितक्याच ठामपणे म्हणत असते की या डिवोर्स पेपरवर सही झाल्याशिवाय मला विश्वास बसणार नाही, त्यामुळे ह्या डिवोर्स पेपरवर सही झालीच पाहिजे, तेव्हाच तुझी आईसुद्धा सुखरूप राहील आणि आमचं लग्नसुद्धा होईल आणि तेव्हाच माझा ऋषिकेशवर विश्वास बसेल. असं जेव्हा ऐश्वर्या म्हणते तेव्हा तर सगळ्यांच्या पायाखालची तर जमीनच सरकते. तर आपण पुढील भागात हे पाहणार आहोत.